washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील कुंभी ते फाळेगाव हा रस्ता निकृष्ट दर्जाचा करण्यात आला. या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या संबंधित बांधकाम विभाग अधिकाऱ्याला निलंबित करण्यासाठी washim जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. आत्मदहन करणाऱ्या युवकाचे नाव अमर विठ्ठल भेंडेकर, वय अंदाजे तीस वर्षे असून सदर युवक मंगरुळपीर तालुक्यातील शिवनी दलेलपूर येथील रहिवासी आहे. याबाबत पंधरा दिवसांपूर्वी निवेदन देऊनही दखल न घेतल्यामुळे सदर युवकाने आत्मदहनाचा प्रयत्न केला असता पोलिसांनी अमर भेंडेकर या युवकाला ताब्यात घेतले.
माझ्यावर गुन्हे दाखल करा. मी तसंही मरायला आलो, मी मरायलाच आलो, बस संपला विषय. अन्याय मावर नाही, अन्याय आमच्या आशेगाव सर्कलवर आहे. मी काय म्हणतो, ऐक ना. मी मी डस्टिंग बरं साहेब.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.